दिली नव्हती. मग कशी बुळू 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 पुढारी स्टेजवर आले.
नगरचे मेन स्ट्रीम मीडियाचे पत्रकार माझ्या संपर्कात होते. मी त्यांना सांगलं होतं की जरंग्याचं गटोडं बांधलं जाणार, गोदडीसह जरंग्यात बघा तुम्ही किती क्षणामध्ये मुंबईच्या बाहेर पडणार. हुतू तुतू हुतू तुतू हुतू तुतू हुतू तुतू हुतू तुतू जरंग्यानं केलं. त्याला माहित होतं आता गबाळ एकत्र करायचंय आणि गुंडाळून अंतरवालीकर सासूरवाडी वासी असलेल्या जरंग्याला तिकडे निघायचंय. जरंग्यानं ढोंग केलं, मराठा भावांची फसवणूक केली. त्याचबरोबर जरंग्यानं दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं जे काही चालवलेलं सत्र आहे, जे काही जरंग्या आमच्या म्हणजे श्रद्धेय लोकांवर बोलत आहे, मला असं म्हणायचंय की शरद पवार उत्तर द्यायचं. माननीय मंत्री छगन भुजबळ साहेबांना जरंगे हाणून पाडून बोलला, ह्या बाबतीमध्ये तुम्हाला झळ का लागली नाही? शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी, तुम्हाला झळ का लागली? तुमच्या मराठ्याच्या एखाद्या पुढाऱ्याला माझ्या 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 अनेक वर्ष अनेक दशक ज्यांनी सोसलं, असे जेव्हा माझे हक्के माझे पडळकर जेव्हा बोलतात माझ्या रक्ताचे मासाचे आमच्या हाडाचे, राजकारणाचे नाही, माझ्या रक्ताचे मासाचे हाडाचे, तेव्हा तुमचा फोन कसा उचलला गेला? परंतु माझ्या भुजबळांवर, आमच्या भुजबळांवर जेव्हा बोललं जातंय तेव्हा तुम्हाला झळ का लागत नाही, असा प्रश्न मी उपस्थित करतो.